नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असणारं farmer I D card, ज्याला आपण म्हणतो शेतकरी ओळखपत्रसुद्धा म्हणतो मराठीमध्ये, तर हे जे आहे ते सध्या सी एस सी सेंटरच्या माध्यमातून आणि जे आहे ते तलाठी यांच्याकडून जे आहे ते काढणं सुरू झालेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहिलं होतं की हे जे काही कार्ड आहे ते कशा पद्धतीने काढलं जाते, परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम किंवा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विचारणा केली जात आहे, ते म्हणजे जॉईंट किंवा या ठिकाणी सामायिक खातेदार असतील तर ते त्यांचं farmer I D card कशा पद्धतीने काढलं जाते, तर याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आणि हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर आपले इतर कोणी शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत होईल. तर चला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, farmer I D card काढताना जे आहे या ठिकाणी सुरुवातीला आपण या ठिकाणी फार्मरची काही डिटेल आहे ती या ठिकाणी भरत आहे.
तर व्हिडिओला सुरुवात करू.
आधार कार्ड व्हेरीफाय होत आहे आणि जे काही मोबाईल नंबर आहे ते सुद्धा व्हेरीफाय केलं जात आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जेव्हा आपण फेच लँड डिटेल करतो, फेच लँड डिटेलमध्ये जे आहे ते या ठिकाणी जेव्हा आपण गावाची माहिती ॲड करतो, गावाची माहिती ॲड केल्याच्यानंतर शेत सर्वे नंबर, खाता नंबर किंवा जे काही गट नंबर असेल ते आपण या ठिकाणी टाकतो आणि सबमिट करतो. सबमिट केल्याच्यानंतर त्या ठिकाणी जे काही खातेदाराची नावे येतात ते नाव त्याच्यामधून आपल्याला एक नाव सिलेक्ट करावं लागते. तर आता आपण एक नाव सिलेक्ट केलं आणि त्यानंतर जे आहे ते व्हेरीफाय लँड रेकॉर्ड, जेव्हा आपण व्हेरीफाय लँड रेकॉर्ड करतो कोणत्याही एका शेतकऱ्याचं नाव घेऊन, तर आता सपोज जर सामायिक खातेदार असतील एखाद्या गट नंबरमध्ये किंवा एखादा खातेदार असेल, एखादी शेतजमीन असेल त्यामध्ये जर पाच ते सहा खातेदार असेल, आता त्यापैकी जर आपण उदाहरणार्थ जे काही सर्वात वरती ज्यांचं नाव आहे किंवा त्याच्यापैकी कोणाचं एखाद्या नावाने जर ते लँड व्हेरीफाय केली तर ते लँड व्हेरीफाय होत असताना जी काही लँड आहे, पूर्ण जमिनीचं क्षेत्र आहे ते व्हेरीफाय होत आहे. असं पर्टिक्युलर त्याच्या हिश्श्याचं जेवढं क्षेत्र आहे ते व्हेरीफाय होत नाही, पूर्ण जमीन व्हेरीफाय होत आहे. त्यामुळे जे आहे ते आता जे पहिल्यांदा जे काही शेतकरी असेल ते कार्ड काढत असेल त्यांच्या नावाने, ज्यांच्या नावाने ते लँड व्हेरीफाय झाली त्यांचंच इथे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते ॲग्रीस्टॅक अंतर्गत जे काही फार्मर I डीसाठी होत आहे. आता त्यानंतर जर दुसरा जे काही सहखातेदार आहे त्यांनी जर रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न केला, जर नाव वगैरे आधार कार्ड नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर जर इथे व्हेरीफाय केला तर त्याचं कसं होत आहे, जे काही लँड व्हेरीफाय आहे किंवा फेच लँड डिटेल जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचं नाव तिथे ॲड होत नाही आहे. कारण की ते याच्यामुळे होत नाही आहे, कारण की त्याच्या आधीच याच शेत नंबरवरती, याच शेतीवरती किंवा याच सर्वे नंबरवरती याच गावामध्ये अगोदर एका शेतकऱ्याने हे लँड व्हेरीफाय करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं जी काही दुसरा सहखातेदार जे आहे त्याचं इथे फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन होत नाही किंवा लँड डिटेल ॲड होत नाही आहे. तर आपण बऱ्याच दोन ते तीन शेतकऱ्याचा या ठिकाणी प्रयत्न करून पाहिलेला आहे, परंतु त्या शेतकऱ्याचं जे आहे ते रजिस्ट्रेशन आहे ते होत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा जर या ठिकाणी सामायिक शेतकरी असतील त्यांचं स-, सहखातेदारांचं नोंदणी करून पाहिली असेल आणि तुमची नोंदणी तुम्हाला सुद्धा हाच प्रॉब्लेम येत आहे का, तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर सध्या तरी स-, सरकारने आता यावरती ऑप्शन दिलेलं नाही आहे. सध्या तरी जे कोणी या ठिकाणी मुख्य खातेदार असतील किंवा सर्वात वरती ज्याचं नाव असेल सातबाऱ्यामध्ये ते त्याचीच नोंदणी या ठिकाणी होत आहे. त्यामुळे तुमचं सुद्धा सामायिक क्षेत्र असेल आणि तुम्हाला सुद्धा जर या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर जेवढे कोणी सहखातेदार असतील त्यांच्यापैकी तुम्हाला या ठिकाणी घरगुती जेवढे काही सहखातेदार असतील त्यांना तुम्हाला एकत्र मिळून जे काही निर्णय घ्यायचा आहे की फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते कुणाचं करायचं आहे. सध्या तरी एकच पर्याय आहे, कोणताही एकच व्यक्ती यासाठी रजिस्ट्रेशन करू शकत आहे. आता पुढे जर या ठिकाणी निर्णय बदलला, जर शेतकरी या ठिकाणी दोन जण काढू शकत असेल एका जमिनीवर सामायिक असेल तर तर त्यानंतर आपण या ठिकाणी अपडेट घेणार आहोत. परंतु सध्या तरी मित्रांनो कोणताही एकच खातेदार या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन करू शकतो सामायिक खातेदारासाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आहे. आता तुम्ही सुद्धा जर करून पाहत असाल, कुणाचं झालं असेल तर तुम्ही मला सुद्धा सांगा कमेंट करून, त्यानंतर आपण सुद्धा ट्राय करून पाहू. परंतु सध्या तरी मी दोन ते तीन शेतकऱ्याचं पाहिलं तर ते एकदा लँड व्हेरीफाय झाली की पुन्हा नवीन शेतकऱ्याची लँड व्हेरीफाय होत नाही आहे. त्याच्यामुळं पहिलेच आधीच विचार करून कोण्या शेतकऱ्याचं काढायचं, सामायिक खातेदार असेल तर कोणाचं तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन करायचं आहे हा निर्णय घ्या आणि नंतर त्या शेतकऱ्याचं काढा. कारण की ज्याचं एकदा तुम्ही काढलं त्या जमिनीवर दुसऱ्या शेतकऱ्याचं सामायिक खातेदार असेल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जरी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी तर जेव्हा आपण लँड डिटेल व्हेरीफाय करतो आणि आधार कार्ड व्हेरीफाय करतो तर खाली जे काही नाव आहे ते अगोदरच्या शेत-, शेतकऱ्याचं येत आहे, म्हणजे ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या जमिनीवरती किंवा ॲग्रीस्टॅक किंवा फार्मर I डीसाठी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं त्याची डिटेल त्या ठिकाणी येत आहे. तर तुम्ही आता मी करून पाहिलं तर अशा पद्धतीचा मला या ठिकाणी आढळून आलेला आहे. तुम्ही सुद्धा करून पाहिलं असेल तुम्हाला सुद्धा हाच जे आहे ते अनुभव आला असेल किंवा यापेक्षा वेगळा सुद्धा अनुभव येऊ शकतो, तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला तुम्ही सांगा. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे फार्मर I D कार्डसाठी जे काही सामायिक शे-, खातेदार असतील तर करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत माहिती शेअर करा. या संदर्भात काही नवीन अपडेट्स आल्यास आपण जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.